याच्या गजरामध्ये स्वागत करा. खऱ्या अर्थ खरे खऱ्या अर्थाने खरं तर दादा शब्द पाळणारा माणूस आहे आणि दादांना महिला भगिनीला सांगितलं काळजी करू नका, मंगळवारी तुम्हाला एस टी येणार आहे. सकाळी सात वाजता दादाचा मला फोन आला, म्हणले आज आपल्या जे शब्द मी दिला त्या ठिकाणी आज एस टी येणार आहे, सांगा खाली सगळ्यांना खाली सांगा म्हणले. खरं तर आज आपल्या जी पहिल्यांदाच खरं तर या भागामध्ये एस टी चालू होती आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांचं मनापासून आभार मानतो. आणि खरं तर तुम्ही सगळी मंडळी या ठिकाणी जमलं, तुमचाही मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय शिवराय, जय आदिवासी, जय भीम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
पेढे वाटा सगळं.
गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे.
हो, तुम्ही गाडी जाऊ द्या.
साईड लावा, साईड लावा, साईड
गाडी जाऊ दे.
आपले आमदार शरद सोनवणे यांचे खूप खूप आभार मानतो. आळू आळू ग्रामस्थांच्या वतीने आपले विकासभाऊ राऊत, जितूभाऊ सस्ते यांचे मी खूप खूप आभार मानतो. जसे की आपले गावामध्ये एस टी चालू झाले आहे, ते दळणवळणानुसार आपल्या गावाचा जो विकास होणार आहे तो दळणवळणार आहे. मी पुन्हा एकदा आमदार साहेबांचे खूप खूप आभार मानतो आणि ही सेवा अविरत चालू राहावा ही पुन्हा एकदा विनंती करतो. धन्यवाद.
मी कुठं बोलतच नाही, पण मला दादांविषयी खूप अभिमान वाटतो. ते काम करतातच, कुठेच काम करत नाही असं कधी झालंच नाही. परंतु आमच्या गावाला अजून बी आतापर्यंत कामं झालेत आणि अजून बी व्हायला पाहिजे हीच अपेक्षा. आमची आळूखिंड फुटली पाहिजे, आमच्या रस्त्याचे कामं झाली पाहिजे. खरं तर आमच्या गावात असं काहीच नाही आतापर्यंत की कुठला कार्यक्रम व्हायचा म्हटलं तर जागा पण नाहीये कुठं. दादांनी आमच्या गावाला भेट दिली पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. आणि खूप खूप मनापासून आभार दादांचे, सर्व इथे जमलेल्या ग्रामस्थांचे, मान्यवरांचे, सर्वांचे खूप खूप मनापासून आभार.
आम्ही आळू ग्रामस्थांच्या तर्फे मी शरद दादांचे सगळ्यांचे आभार मानते. एस टी चालू झाल्याबद्दल धन्यवाद.
दादा सोनवणे यांनी आळू गावात एस टी चालू केली. खरं तर शाळेच्या मुलांना चार चार पाच पाच किलोमीटर अंतरावर जायला लागायचं, पण दादांनी आज खरं तर सगळ्यांचे दिलेला शब्द पूर्ण केला आणि एस टी चालू केली.
आज लय दिवसापासून आम्ही म्हणत होतो का आमच्या गावाला एस टी पाहिजे, एस टी पाहिजे, पण ती सक्सेस आज एस टीचा कार्यक्रम झाला, आम्हाला मोठा आनंद झालाय. आमच्या गावाला एस टी चालू झाली.
आज खरं तर डिंगोरे आणि पिंपळगाव जोगा एस टी चालू झालेली आहे, तर आपली काय प्रतिक्रिया सांगा.
खरं तर वृद्ध लोकांसाठी आणि शाळेतील मुलांसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे.